नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री निक्की तांबोळी हीही बिग बॉस मराठी 5मधून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. या कार्यक्रमातील त्यांच्या खेळाचे काही प्रेक्षकांकडून खूप कौतुक झाले, तर काहींना मात्र तिला प्रचंड ट्रोल केलं. मात्र निक्की बिग बॉस मराठी 5ची ट्रॉफी उचलू शकली नव्हती. तिला तिसऱ्या स्थानावर समाधान मानावं लागलं होतं. आता ती पुन्हा एकदा सेलिब्रिटी मास्टरशेफ या कार्यक्रमातून प्रेक्षकांसमोर आली आहे. सेलिब्रिटी मास्टरशेफ सुरू झाला आहे. यावेळी शोमध्ये अनेक स्टार्स त्यांचे स्वयंपाक कौशल्य दाखवत आहेत. दीपिका कक्कर, तेजस्वी प्रकाश, निक्की तांबोळी, फैसल शेख उर्फ फैसू, उषा नाडकर्णी, कविता सिंग, चंदन प्रभाकर आणि अभिजित सावंत सहभागी झाले आहेत. या शोसाठी निक्कीने तगडं मानधन घेतलं आहे. सेलिब्रिटी मास्टरशेफसाठी निक्की किती मानधन घेते याची चर्चाही प्रेक्षकांमध्ये आहे. निक्की तांबोळी ही महागडी स्पर्धक असल्याचं बोललं जातं. मीडिया रिपोर्टनुसार निक्की तांबोळी दर आठवड्याला 1.5 लाख इतकी फी मिळत आहे. आता निक्की मास्टरशेफचा प्रतिष्ठित किताब जिंकणार का हे लवकरच कळेल. सेलिब्रिटी मास्टरशेफ सोनी एंटरटेनमेंटवर 27 जानेवारीपासून सुरू सोमवार ते शुक्रवार प्रसारित करण्यात आला आहे.